गेल्या तीन दिवसांपासून राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. रत्नागिरी, रायगडसह बीडमध्येही चांगला पाऊस झालाय. तर रत्नागिरीत झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आणि सुरक्षेच्या कारणास्तव मच्छीमारांनी नदीत न जाण्याचा इशारा देण्यात आलाय. तिकडे रायगडलाही मुसळधार पावसाने झोडपून काढलंय. जिल्ह्यात सर्वत्र ढगाळ वातावरण असून या ठिकाणी हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केलाय. याचबरोबर बीडमधील आष्टी तालुक्यात झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय, त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. मान्सूनपूर्व पावसामुळे मात्र शेतकऱ्यांचे मोठे हाल होत आहेत. तर कोल्हापूरच्या पश्चिम घाट माथ्यावरही मुसळधार पाऊस कोसळतोय. मुसळधार पावसामुळे करूळ घाटात दरड कोसळली आहे. तर दरड कोसळल्यानंतर कोल्हापुरातून करूळ घाटातून कोकणाकडे जाणारी वाहतूक विस्कळीत झाली आहे. तर कोल्हापूरच्या करूळ घाटात ही दरड कोसळली. ही दरड कोसळल्यामुळे तिथली वाहतूक विस्कळीत झाली आहे. कोल्हापूरच्या पश्चिम घाट माथ्यावर मुसळधार पाऊस कोसळतोय आणि या मुसळधार पावसामुळे करूळ घाटात दरड कोसळली. दरड कोसळल्यानंतर जी वाहनं कोल्हापूरमधून कोकणाकडे जातात करूळ घाटातून, त्या वाहनांची वाहतूक आता विस्कळीत झाली आहे. तर सातारा जिल्ह्याला हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट जारी केलाय. गेल्या सात ते आठ दिवसांपासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस साताऱ्यामध्ये कोसळतोय. अशातच कराड आणि ढेबेवाडी मार्गाला जोडणाऱ्या डेळेवाडी खिंडीत दरड कोसळली आहे. त्यामुळे रात्रीपासून या भागात वाहतूक कोंडी झाली. जेसीबीच्या सहाय्याने दरड हटवण्याचं काम सुरू आहे. सकाळपासून पुन्हा पावसाला सुरुवात झाल्यामुळे इथली शेतीची कामं देखील खोळंबली आहेत. तर शिरूर तालुक्याला मान्सूनपूर्व पावसाचा फटका बसलाय. पावसाच्या फटक्याने शिरूर तालुक्यातील पिंपरी दुमाला इथे पेरू बागांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास आता मातीमोल झालाय. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय.
दोन तीन दिवसापासून अवकाळी पाऊस झाल्यामुळं आमची पेरूची इतकी नुकसान झालेली आहे की बोलताच होईना. लाखो रुपये खर्च करून बारा महिन्यातून एकदाच पीक येतं आणि मजुरी वाढली, परत तुम्हाला सांगतो सगळं खर्च करून आव अवकाळी पावसामुळं पेरूची आतूनच नुकसान हो झाली.
तर अवकाळी पावसांमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. नाशिक जिल्ह्यात देखील सलग दहा दिवसांपासून सुरू असलेल्या मान्सूनपूर्व पावसानं झोडपलंय. जिल्ह्यातील कांदा, मका, आंबा या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर नाशिकच्या पिंपळगाव बाजार समिती परिसरात वादळी वाऱ्याने व्यापाऱ्यांचे कांद्याचं शेड अक्षरशः उडून गेले. शेतकऱ्यांचा काढणीसाठी आलेला कांदा आता शेतातच सडू लागलाय. त्यामुळे या अवकाळी पावसाने शेती पिकांबरोबरच आता गोडाऊन, शेडनेट आणि कांद्याच्या चाळींचंही प्रचंड नुकसान केलंय.
अवकाळी पाऊस अचानक आल्यामुळे ते कांदे काढण्याची वेळ होती, पण कांदे काढता वेळीच तो पाऊस अगोदर येऊन गेला आणि क प्रत्येक वावरामध्ये फुल पाणी साठल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एकरी जवळजवळ आम्हाला सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च आलेला आहे. तरी शासनाने त्याच्या का आमच्याकडं थोडं बघून, शेतकऱ्यांकडं बघून आणि नुकसान भरपाईचा देण्याचा प्रयत्न करावा, ही आमची त्यांना नम्र विनंती आहे कृषी अधिकाऱ्यांना.
ह्या शेतात जे दीड एकरचा हा जो प्लॉट शिल्लक राहिलेला आहे काढण्यासाठीचा, पाऊस चालू झाल्यामुळे काढ काढताच आलेला नाही आहे. साधारण दोनशे ते सव्वा दोनशे क्विंटल कांदा कमीत कमी ह्या प्लॉटमधून निघाला असता. हा संपूर्ण कांदा आज नष्ट झालेला आहे. हा कुठलाही प्रकारचा कांदा, याच्यातला एकही कांदा मार्केटमध्ये आपण विकायला नेऊ शकत नाही आहे, कारण याला याला मुळांनाही बुरशी लागलेली आहे, पाथीमध्येही बुरशी घुसलेली आहे. हा कांदा मार्केटला जाणार नाही. हा कांदा नांगरून टाकणं हा एकच एकमेव पर्याय आता आमच्याकडे शिल्लक राहिलेला आहे.
तर वाशिम जिल्ह्यातही मागील बारा दिवसांपासून पडत असलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे संत्र्याचा मुगबहाराला मोठा फटका बसलाय. साधारणपणे एप्रिल ते मे महिन्यात शेतकरी बागेचं पाणी पूर्णतः बंद करतात किंवा जमिनीच्या प्रकारानुसार पाण्याचं नियोजन करतात. मात्र या मान्सूनपूर्व पावसामुळे संत्रा पिकांचं अतोनात नुकसान झालंय. तर राज्यभरात मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय. पावसामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या स्वप्नांचा चुराडा झालाय. मनमाड, येवला, चांदवडसह संपूर्ण नाशिक जिल्ह्यात पावसानं धुमाकूळ घातलाय. सर्वात जास्त फटका कांद्याला बसलाय. शेकडो एकरवरील पीक उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकरी पुन्हा संकटात सापडलाय. याच सगळ्या बाबतींचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बब्बू शेख यांनी, पाहूयात.
गेल्या काही दिवसापासून नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. चांदवड तालुक्यात तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य सारखा पाऊस झालेला आहे. याचा सर्वात जास्त फटका हा कांदा पिकाला बसलेला आहे. मी आता उभा आहे एका शेतात. आपण बघू शकतो का हा जो कांदा आहे तो काढणीला आलेला होता.
काढण्याचे ऐन वेळेला पावसाने दगा दिली. इतका पाऊस झाला का या कांद्याचा जो आहे एकदम अक्षरशः मातीमोल झालेला आहे. पूर्ण कांदा हा चिखलात भरलेला आहे आणि या कांद्याची आपण जर साईज बघितली तर ती एकदम मोठी आहे, उन्हाळ कांदा आहे. याला जर मा बाजारात घेऊन गेलो असतं तर मोठ्या प्रमाणात चांगला भाव देखील मिळालेला असता. मात्र हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. ज्यांचं नुकसान झालं आहे ते शेतकरी माझ्यासोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया का किती नुकसान झालेलं आहे आणि या संकटातून ते कसे उभे राहतील. भाऊ, काय म्हणाल, कशामुळे नुकसान झालं आणि किती कांद्याचे झालेलं आहे
अहो, कांदे काढण्यास आले, पावसात सुरुवात झाली, शंभर टक्के नुकसान झाली कांद्याची. कांदे काहीच कामात नाही राहिलेले ते आता मातीमोल किंमत झाली तिच्या आली, वावरातच बसले ते आता.
पंधरा दिवस झाले ना पाऊस चालू.
पंधरा दिवसापासून पाऊस चालू आहे, शेतकरी काय करतील?
अहो, हा कांदा जवळजवळ दो- दोन एकराच्या आसपास कांदा होता. याला खर्च जवळजवळ येईल पन्नास एक हजार रुपये खर्च आला असेल असं हां.
आणि काय अपेक्षा, किती उत्पन्न निघणार होतं, काय अपेक्षा होती आणि आता काय परिस्थिती झाली?
अहो, एकरी जवळजवळ अडीचशे कि अडीचशे क्विंटल माल निघतो. आता तो मा माती मोल झाला त्याचा, आता काही निघायला काय किंमतच गेली ना त्याची.
ती किंमतच गेली,
भाऊ, तुम्ही काय म्हणाल, ही जे वारंवार नैसर्गिक आपत्ती येतात आहे तर सरकारकडून काय अपेक्षा आहे?
पंधरा दिवसापासून पाऊस चालू.
पंचनामे होत आहे, भरपाई मिळते का?
काय आता मिळेल तेव्हा खरं आता म्हणता येईल. पंधरा दिवसापासून चालू आहे, सडूनच गेलेला कांदा ह्या काही मिळणार त्याचं बिकामी
काही बेकामी झाला तो.
हां, बिन बिनकामीच झाला.
झाले ना. बाजारात नेऊन पण कोणी घेणार नाही त्याला, असं झाला ना तो. बरोबर आहे का नाही?
Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Wagdardi गाव, चांदवड.
तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे? हगवणेंना अटक झाली, दोघांनाही, म्हणजे आता जवळपास त्या कुटुंबातले सगळेजण अटक झाले.
हा, प्रथम तर मी आपल्या मीडियाचं, पोलीस प्रशासनाचं आणि राज्य सरकारचं, देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांचं आणि अजितदादांचं मी आभार मानतो. जर एक अर्थी जर ह्यांची सून मारून टाकून हे जर तळेगावसारख्या श भागात मटणावरती ताव मारत असन आणि यांना कुठल्याही प्रकारचा माझ्या मुलीचा पश्चाताप नाही, अशा लोकांना, अशा नराधम लोकांना मोका मोका हा एकमेव मोका अंतर्गत कायद्यातच त्यांना मोकाच लावावा ही माझी राज्य सरकारला विनंती आहे आणि माझ्या मुलीला न्याय द्यावा ही अशी माझी कळकळीची विनंती आहे.
सगळ्या प्रकारात यांचे सगळे सहकारी सुद्धा असेच आहेत, त्याच्याकडं वेपन आहे, त्याच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल आहेत दोन तीन.
मला सगळ्यात आधी असं सांगायचं आहे की शशांक आणि सुशील यांच्याकडे जे काही रिव्हॉल्वर आहेत यांचं रिव्हॉल्वर काढून घेऊन जप्त करून त्यांचं जे काही लायसन आहे, कारण भविष्यात मला या लोकांपासून माझ्या कुटुंबाला धोका आहे, कारण हे ह्या गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यामुळे यांचं लायसन जप्त करावं, यांचे लायसन का रद्द कॅ रद्द करावं आणि त्यांचे जे काही रिव्हॉल्वर आहे ते जप्त करावे. हा जो निलेश चव्हाण आहे याच्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई करून त्याला अटक करावी.
बरं, या सगळ्या आता एकूण यांना या पाच जणांना अटक झाली आहे. जी वैष्णवीची नणंद आहे, मयुरीच्या सांगण्यावरून सगळ्याची प्रमुख दोषी तीच आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये तीच प्रामुख्यानं घरामध्ये या अशा पद्धतीचा छळ जो आहे या दोन्ही सुनांचा करत होती किंवा मयुरीचा आधी केला आणि त्याच्यानंतर मयुरी घरातून बाहेर पडल्यावरती त्या सगळ्यांचं लक्ष वैष्णवीकडं केंद्रित झालेलं होतं.
हो, ते बरोबर आहे. बा ती गेल्यानंतर मग हिच्याकडेच तसं दोघींनाही टॉर्चर करत असणार ते, आणि तिचं झाल्यानंतर हिला, हिचं झाल्यानंतर पण ती तिचं शिक्षण जास्त, ती वेल ग्रॅज्युएट होती, ती प्रतिकार करणारी माझी, ती माझ्या मुलीसारखीच ती पण मुलगी आहे, ती प्रतिकार करणारी माझी मुलगी शांत स्वभावाची कोणी मुलगी होती, ती ती त्यांच्या दबावाखाली असल्यामुळे ती कधी त्यांना प्रतिउत्तर देत न नसेल देत नसेल, त्यामुळं तिचा गैरफायदा घेऊन तिला हे असं कृत्य तिच्यावरती केलेलं आहे.
आणि या सगळ्या प्रकारामध्ये एखादा विशेष सरकारी वकील देऊन फास्ट ट्रॅकवर या कोर्टाचा निकाल लावावा आणि यांना शिक्षा व्हावी अशी काही मागणी तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटून करणार आहात का?
हो, उपमुख्यमंत्री दादांकडं मी तशी मागणी करणार आहे की फास्ट ट्रॅकवरती हे का हे चालवावं आणि माझ्या मुलीला लवकरात लवकर न्याय द्यावा.
सुशील ज्याला अटक केली हगवणे, त्याच्या संदर्भामध्ये वैष्णवीने काही सांगितलेलं होतं का? त्याचा काही सहभाग आहे का किंवा काय? मयुरीचं असं म्हणणं आहे की त्याचा सहभाग तसा नाहीये, म्हणजे या चौघांनी जशी मारहाण केली आहे तशा पद्धतीचा सहभाग नाहीये. तर तुम्हाला काही कल्पना आहे का, म्हणजे माहिती आहे का नेमकं त्याचा सहभाग काही होता का?
त्या बाबतीत तो सुशील आगवणे त्या बहिणीला आणि आईला घेऊन मंचरला गेले होते त्या दिवशी, ते दोघं तिघं माझ्या मिसेसलाही घेऊन गेले होते.
बरं.
पण मला यातून असं म्हणायचं की हे प्लॅन करूनच विषय झालेला आहे की ते दोघं घरी आणि हे तिघं माझ्या आया पत्नीला घेऊन इकडं जाणं आणि मागं तिचं ही आता हत्या करणं, हे फुल प्लॅन करूनच ही घटना केलेली आहे असं माझं थेट आरोप.